आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. मोहोळ पोलीस डीबी पथकाची दमदार कामगिरी. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील बस स्टँडवर प्रवाशांचे दागिने व पैसे चोरणाऱ्या महिलेस केले जेरबंद. मोहोळ बसस्थानक, बार्शी बसस्थानक, पंढरपूर बसस्थानकावर चोरी केल्याची कबुली. एकूण बारा गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यातील एकूण दोनशे साठ ग्रॅम सव्वीस तोळे वजनाचे दागिने व चौदा हजार नऊशे पन्नास रोख रक्कम असा वीस लाख सोळा हजार नऊशे पन्नास रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी संकेत देवळेकर, सोलापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत यांच्या नेतृत्वाखाली police head constable Dayanand Hebade, police Naik Chandrakant Dhawale, police constable Siddhanath More, Ajit Misal, Swapnil Kuber, Amol Jagtap, Aviraj Rathod, Sandeep Sawant, Lalita Halsangi आणि सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Yusuf Pathan यांनी बजावली आहे.